तरुणाई हा राष्ट्राचा कणा आहे, लक्षात ठेवा. तुम्ही युवा वर्गांना, तरुणाई हा राष्ट्राचा कणा आहे. जर तुमचा कणाच मोडला तर राष्ट्र राहणार नाही. त्यासाठी सगळ्या युवकांना विनंती आहे, तुम्ही सगळे जमलात. आमचे आदरणीय चाकूरकर साहेब यांनी आयुक्तालयामध्ये तीनशे तीनशे पन्नास कोटी मानधन काही प्रशिक्षणार्थ प्रशिक्षणार्थी त्यांनी स्वतः आयुक्तालयामध्ये बसून त्यांनी जमा करायला भाग पाडलेत. आणि येणाऱ्या काळात तरी आपलं जे काही पेमेंट राहिलेलं आणि कायम रोजगार देण्यासाठी आपण पुन्हा अजून एकत्रित येण्यासाठी ठाम राहू. मी एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की.
आज एवढे जण आपण कशासाठी जमलेलो आहोत? कायमस्वरूपी रोजगारासाठी. तर तो कायमस्वरूपी रोजगार आपल्याला मिळवायचा म्हणजे मिळवायचा. आणि त्या दृष्टीनं आपलं नेतृत्व जे जे आपल्याला करायला सांगेल ते आपण केलं पाहिजे. त्यांना जाहीरपणे पाठिंबा दिला पाहिजे. त्यांनी जिथं आंदोलन करतील त्यांच्या मागे आपण गेला पाहिजे आणि आपली एकी सगळ्या सरकारला दाखवलं पाहिजे. तरच ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्याच्या त्याच्या अनुषंगाने सरकार आपल्याबद्दल काहीतरी सकारात्मक निर्णय घेईल. एवढीच एक माझी प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींना विनंती आहे की तुम्ही सगळे एक राहा, जिथं बोलवलं तिथं या. कारण तो गेला की नाही ना हे म्हणायचे नाही. सगळ्यांनी एकत्र राहा आणि आपला हा लढा आपल्याला यशस्वी झाल्याशिवाय मागे हटायचं नाही. त्यामुळे हम सब एक है, हम सब एक है, हम सब.
आता तुम्ही एकदा चाकूरकर साहेबापाशी दिला का माईक नाही साहेबापाशी न्यायचं एकदा. फक्त त्यांच्या हे खिशात घालता हे माईक, हे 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 पकडा मेन. जाऊ द्या, तुम्ही आता गेले नाही.
नाही नाही, खिशाला ते लावायची दिसले.
नाही नाही नाही, हात पाहिजे.
हो का? आम्ही एवढी तळमळ, आम्ही एक दिवस घरी न राहता तुम्ही जसं सांगितलं आम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून आम्ही कामावर जसं तुम्ही नेमवलंय आम्हाला, आम्ही त्या रोज आमची ड्युटी, आमचं काम सगळं बाजूला ठेवून, आमची सुखदुःख सुद्धा बाजूला ठेवून आम्हाला एकही दिवस सुट्टी न राहता आम्ही तुमचे आस- आम- ज्या आस्थापनेमध्ये जॉईन झालेलो आहोत त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने आमचं काम करतोय. मग आम्हाला अकरा महिन्यापूर्वी जशी आमची अवस्था होती, अकरा महिन्याच्या नंतरही आमची अवस्था तीच राहणार आहे का? देवाभाऊ आहे की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा. तुम्ही जसं बोलला होता तुमचा शब्द पाळावा, एवढीच मी विनंती करते. धन्यवाद.
कोण बोलणार आहे?
सर, बाईट द्या अगोदर मीडियासाठी. एक मीडियासाठी बाईट द्या सर, ही लावा. सर, नेमका मागण्या काय, कोणता विषय आहे ते आणि कधीपासूनचा पाठपुरावा आहे, हा सगळा विषय सांगून, संघटनेचं नाव सांगून आणि नेमक्या मागण्या काय ते सर बता.
विधानसभा निवडणुकीच्या अगोदर पूर्व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली. त्याच्या अगोदर लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतला. मग लाडक्या भावाचं काय? मग लाडक्या भावालाही वाऱ्यावर सोडणार नाही म्हणून सांगितलं. प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून दहा लाख युवकांना आम्ही रोजगार देणार, प्रशिक्षण देणार, प्रशिक्षणा.